shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. झेंडीगेट परिसरातील बंगाल चौकी परिसरात बस स्टॉपच्या शेडमध्ये रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी सातत्याने जनावरे बांधणाऱ्या जनावरांच्या मालकावर महानगरपालिकेने अखेर गुन्हा दाखल केला आहे. बंटी श्रीनिवास वायकर असे त्याचे नाव आहे व रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी जनावरे बांधणाऱ्या जनावरांच्या मालकांवर यापुढेही अशाच प्रकारे गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. घर बांधण्यासाठी माहेराहून पैसे आणावेत यासाठी विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याची घटना अहिल्यानगर शहरात घडली. या प्रकरणी केडगाव येथे राहणाऱ्या 33 वर्षीय पीडित विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह 8 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवनीतभाई बार्शीकरांनी चितळे रोड परिसरात नागरिकांच्या सुविधेसाठी नेहरू मार्केट उभारले. त्यात भाजी विक्रेत्यांसाठी मंडई वसवली होती, परंतु महानगरपालिका प्रशासनाने हे नेहरू मार्केट पाडल्याने भाजी विक्रेत्यांसह नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. नेहरू मार्केटच्या जागेवर व्यावसायिक संकुल उभारण्यात येणार होते, परंतु अनेक वर्ष उलटली आहेत तरी देखील महानगरपालिकेला हा मुहूर्त मिळाला नाही. आज रोजी शहरात वेगवेगळ्या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना रस्त्यावर बसावे लागत आहे व भाजी मार्केट नसल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने शहरातील गोविंदपुरा येथील भाई दयासिंगजी गुरुद्वारामध्ये गुरु गोविंद सिंग यांचे शहीद पुत्र बाबा जोरावर सिंग व फतेह सिंग हे दोन पुत्र शहीद झाले. त्यामुळे या दिवसाला वीर बाल दिवस म्हणून केंद्र शासनाने जाहीर केले. भाजपचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या हस्ते गुरुग्रंथ साहिबचे पूजन करण्यात आले व यावेळी गुरुद्वारचे प्रधान अध्यक्ष सरदार बलदेवजी सिंग वाही यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. वेगाने वाढणाऱ्या भारतीय अर्थव्यवस्थेत बँकिंग, विमा व वित्तीय संस्थांमध्ये रोजगाराच्या अमर्याद संधी उपलब्ध झाल्या असून BCom, MCom या अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे असलेल्या वेळेचा योग्य वापर करून त्यांच्यासाठी आयोजित केलेल्या प्रशिक्षण वर्गात आवश्यक कौशल्ये आत्मसात करून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर यश मिळवावे असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे यांनी केले. न्यू आर्ट्स महाविद्यालयात वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांसाठी बजाज फिन्सर्व पुणे यांच्या सहकार्याने 96 तासांच्या मोफत बँकिंग, फायनान्स, इन्शुरन्स व संभाषण कौशल्य प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे यांच्या हस्ते झाले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.